यांनी आज लिहायचं का मग घरीच लिहिता? इथेच लिहितो. काल तर म्हणले आम्ही घरी लिहितो. चला लिहा पहिलं. काल काम होतं का? बघा, महत्वाची नियुक्ती आहे. नियुक्ती संदर्भात संदीप शिंदे यांची गोव्याची लोक आयुक्त पदी नियुक्ती झालेली महत्वाचा प्रश्न आहे. याच्या आयोग याच्या अगोदर आयोगानं दोन वेळेस लोकपालावर प्रश्न विचारलेला आहे. लोक आयुक्त म्हणजे काय असतात? जे राज्याचं जे काही भ्रष्टाचाराच्या संदर्भात असतात ते कंट्रोल करतात पूर्ण याच्यावर, ते लोक आयुक्त. देशामध्ये कोण असतात? लोकपाल असतात. तर जे संदीप शिंदे होते, जे मराठा आरक्षणासंदर्भात जी शिंदे सरकारने शिंदे समिती स्थापन केली होती, त्याचे जे अध्यक्ष होते संदीप शिंदे, त्यांची आता कोण नियुक्ती झाली? तर गोव्याच्या लोक आयुक्तपदी नियुक्ती झालेली आहे. लिहा मग फास्ट मध्ये, निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची गोव्याच्या लोक आयुक्तपदी नियुक्ती. प्रश्न महत्वाचा येऊ शकतो याच्यावर, कारण एक तर हे आपल्या मराठा आरक्षण संदर्भात अध्यक्ष होते समितीचे आणि वरून त्यांची नियुक्ती झाली लोकपा गोव्याचे लोक आयुक्त म्हणून. ठीक आहे, एवढं खाली लिहिले. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये राज्य सरकारने शिंदे समिती स्थापन केली होती का नाही, आरक्षणाच्या संदर्भात जे निकष ठरवायचे होते आपल्याला, त्यावेळेस मराठा कुणबी समाज प्रमाणपत्र देण्यासाठी जे निकष ठरवायचे त्यांची पण समितीचे अध्यक्ष हेच होते न्यायमूर्ती संदीप शिंदे. हेच आता गोव्याचे काय झाले तर लोक आयुक्त झालेले इथं. हा झाला आजचं पहिलं करंट असेल. झालं हे एवढंच लिहा आता, एकच लाईन दोन लाईन लिहा. मग जर असा प्रश्न आला गोव्याच्या लोक आयुक्तपदी नियुक्ती होणारे कोण आहेत, तर कोण आहेत ते? संदीप शिंदे, हे का नाही? ते अगोदर शिंदे समितीची स्थापना केली, त्याचे ते अध्यक्ष होते जे मराठा, हे पण लक्षात ठेवा, इथं पण प्रश्न येऊ शकतो, असं विचारत नाहीत पण एखाद्या वेळेस विचारू शकतात. मराठा कुणबी कुणबी मराठा प्रमाणपत्र देण्यासाठी एक महत्वाची समिती स्थापन झाली, त्या समितीचे अध्यक्ष कोण होते? संदीप शिंदे. हे झालं आपलं पहिलं. सेकंड लिहा, आजचं महत्वाचं करंट आहे. भारतात पहिला open sea marine fish farming fish farming प्रकल्प अंदमान अंदमानमध्ये चालू झालाय. फिश फार्मिंग प्रश्न येऊ शकतो, कारण पहिलाच ओपन सी मरीन आहे, मरीन प्रकल्प आहे आणि त्याच्यामध्ये माशांची शेती करणार आहेत अंदमान निकोबारच्या ह्याच्यात. ठीक आहे, उद्घाटन कालच झालंय अठरा जानेवारी, दोन दिवसापूर्वी. उद्घाटन कोण केलं? डॉक्टर जितेंद्र सिंह. सरळ सेवेला प्रश्न असू शकतो एका वन लाइनर मध्ये, भारताचा पहिला open sea marine fish farming कुठे झाला? मग पर्यायामध्ये गुजरात, अंदमान, दीव दमन, असं गोवा असं पर्याय असू शकतात. तर कुठे आहे प्रकल्प? अंदमानमध्ये, ठिकाण अंदमान. उद्देश काय? ब्ल्यू इकॉनॉमी मजबूत करणे, मत्स्य, हे पण महत्वाचं, ब्ल्यू इकॉनॉमी कसं रिलेटेड असते तर मत्स्य उत्पादन, माशाच्या फिश फार्मिंग. फिश फार्मिंग कुठं सुरुवात झाली तर अंदमानला. मत्स्य व्यवसाय समुदायासाठी रोजगार आणि शाश्वत विकास करणे.
उद्घाटन लिहा, ठिकाण लिहा, उद्देश लिहा. प्रकल्प कुठं आयोजन झाले? अंदमानला. महत्वाचं करंट आहे. भारताचा पहिला open sea marine fish farming प्रकल्प अंदमान. रोजच्या रोज डेली वाचायचं करंट, जेवढं जास्त करंट नाहीये, एका पानावरचं करंट आहे. रोजच्या रोज केलं तर तुम्हाला मंथली, इयरली, वार्षिक, सिम्प्लिफाईड वाचायची काहीच गरज नाहीये. करंटचा मार्क्स गेला ना पाहिजे, कारण आपण डेली करतोय, डेली. झालं? एक सेपरेट नोटबुक बनवली का नाही करंट अफेअरला? कशात पण लिहायले, बनवली का? खरं की वाटा नाही मला बनवली, पण काल पण आणली नव्हतीस. एक सेपरेट नोटबुक ठेवा, म्हणजे आपलं आपल्याला टेस्ट पण ठेवायची याच्यावर. जेवढं आपण आठ दहा दिवसात करंट घेतलं त्याच्यावर एक तीस प्रश्नांची टेस्ट ठेवायची आपल्याला. सॅटर्डेला आपण ठेवूयात, कळते की आपण किती वाचलेलं, किती येते आपल्याला, किती लक्षात राहतंय. करंट अफेअर खूप महत्वाचा विषय आहे प्रत्येक विषयाच्या जीएसच्या दृष्टिकोनातून. जे अवघड विषय तेच आपलं फोकस करायचे, सोप्याला मार्क येणारच आहेत सगळ्यांना. झालं? गेलं, घेऊ समोर. नेक्स्ट, थोडं मोठं आहे आता हे. बघा, सागर मैत्री मिशन पर्याय परीक्षेत असं विचारू शकतात, कोणाची संयुक्त मोहीम आहे सागर मैत्री मिशन? आणि पर्यायामध्ये तुम्हाला इस्रो देऊ शकतात, इंडियन आर्मी देऊ शकतात, असं देऊ शकतात. पण सागर मैत्री मिशन कोणामध्ये झाले? भारतीय नौदल आणि डीआरडीओ, नेव्ही आणि डीआरडीओ यांची संयुक्त मोहीम आहे. कोणती? सागर मैत्री मिशन. बघा, अशा टाईपचे प्रश्न विचारले आले, इथं पर्याय तयार होऊ शकतात. काय याचा उद्देश काय असतो? जे की सागरी महासागरी संशोधन करणे, I N S सागर ध्वनी नावाच्या जी आपल्या हे असतात, या शिप्स असतात. बघा, इथं पण प्रश्न येऊ शकतो, दक्षिण नौदल कमांड कोणतं कुठे आहे, तर ठिकाण काय? कोची आहे. असा पण प्रश्न येऊ शकतो की सागर मैत्री मिशन भारत भारतीय नौदल आणि डीआरडीओ मध्ये कोणत्या ठिकाणी आयोजन करण्यात आलं, तर कोणत्या ठिकाणी? कोची. त्याची आवृत्ती किती होती? पाचवी होती. उद्देश काय होता? महासागरी संशोधन सहकार्य करणे, अंडर वॉटर संशोधन करणे, ठीक आहे नाही, आणि वैज्ञानिक भागीदारी. याच्यामध्ये संशोधन करणारे संस्था काय, संस्था कोणकोणत्या किंवा सहभागी देश कोणते, तर Maldives, Oman, Sri Lanka, Thailand, Malaysia, Indonesia, Singapore आणि म्यानमार. बघा महत्वाचं आहे, हे दोन नावं लक्षात ठेवायचं, इंडियन नेव्ही आणि डीआरडीओ यांचं काय संयुक्त मोहीम आहे. मोहिमेचं नाव काय? सागर मैत्री मिशन. ठिकाण कुठं? दक्षिण नौदल कमांड कोचीला. उद्देश काय? महासागरी संशोधनामध्ये सहकार्य वाढवणं. आणि सहभागी देश कोणते? तर Maldives, Oman, Sri Lanka, Thailand, Malaysia, Indonesia, Singapore आणि म्यानमार. जर प्रश्न अवघड काढायचा ठरला तर हे सहभागी देशावर निघू शकतो. खालीलपैकी सहभागी नसलेला देश कोणता आहे? इथं खूप सारे पर्याय तयार होऊ शकतात आणि पेपरचं डिफिकल्टी लेवल वाढू शकते, म्हणून इथं पण लक्षात ठेवायचं सहभागी देश. परत काय, भारत सरकारचा एक प्रोजेक्ट आहे किंवा एक महासागर नावाचं धोरण आहे, त्याच्या संदर्भात असा बी प्रश्न विचारू शकतात. What is महा, हे महासागर म्हणजे काय? परीक्षेमध्ये विचारलेले आहेत पर प्रश्न. हृदय म्हणजे काय? हृदय H R A D A, हृदयावर विचार दोन हजार सोळा सतराला. तसं महासागरचा लॉंग फॉर्म विचारू शकतात, महासागर म्हणजे काय. आणि खाली पर्यायामध्ये पर्याय बदलू शकतात. म्युच्युअलच्या ठिकाणी मॅनेजमेंट करू शकतात, मरीन करू शकतात, काही पण करू शकतात. इथं आपलं चुकून जातं. बघा महासागर म्हणजे काय? Mutual and holistic advancement for security growth across the regions. Bharat सरकारचा जो धोरण आहे महासागर, सरळ सेवेला असे प्रश्न असतात डायरेक्ट. महासागरचं काय लॉंग फॉर्म असतो किंवा महासागर कशाच्या संदर्भात आहे, तर जे महासागरी संशोधनाचं सहकार्य आहे त्याच्या संदर्भात काय आपण कोणतं धोरण वापरतो? महासागर. महत्वाची घडामोडी सागर मैत्री मिशन, इंडियन नेव्ही आणि डीआरडीओ. म्हणून म्हणाल घरी लिहा तुम्ही, मग घरी लिहा वाटणं झालंय, इथे वेळ जातोय आपला, लिहिण्यातच अर्धा वेळ चाललाय. करंट चांगलं वाटायला ना? हम्म कसं? आणि परत एक महिना झाल्यानंतर आपण पूर्ण एका महिन्याचं वन डे ठेवणार आहेत. एका महिन्यात जेवढ्या घडामोडी झाल्यात वन डे घेणार त्याचं पूर्ण, एकदा दोन तीन तासाचं एक ठेवायचं. करंटमध्ये मार्कच गेला ना पाहिजे. बघा सरळ कोणती पण परीक्षा असू द्या, कोणती पण परीक्षा असू द्या, सरळ सेवे शंभर टक्के करंट अफेअर प्रश्न असतात म्हणजे असतात. मागे टी सी एस ला आपल्या जे याच्या परीक्षा झाल्या धर्मादाय आयुक्ताच्या पंधरा पंधरा प्रश्न होते. सरळ तलाठी भरतीमध्ये पाच सहा पाच सहा प्रश्न असतात आणि हेच प्रश्न असतात आपल्याला मेरिट लिस्टमध्ये आणतात किंवा कट ऑफच्या बाहेर टाकतात. कारण जर अवघड प्रश्न जर आपण करेक्ट केले तरच आपण मेरिटमध्ये येत असतो, जर नाही तर मग ते सगळ्यांसोबत चलतो कट ऑफच्या खाली. झालं.
मिशनचं नाव काय? सागर मैत्री. कोणामध्ये? इंडियन नेव्ही आणि डीआरडीओ. आवृत्ती कितवी आहे? पाचवी. ठिकाण कुठं? कोची. हे पण लक्षात ठेवा. सागर ध्वनी असं पण विचारू शकतात, कारण याच्यामध्ये पर्याय भरपूर आहेत यांना. I N S आपल्या ज्या काही I N एसच्या असतात मिशन सागर ध्वनी. उद्देश काय? महासागरीय संशोधन करणं. आणि भारत सरकारचा कोणता धोरण आहे तर महासागर. महासागर पाठ करायचं, mutual holistic advancement for security growth across the region. देश पण लक्षात ठेवायचे, मालदीव, ओमान, श्रीलंका असं लक्षात ठेवायचे की रिजन म्हणजे आपल्या इंडियन समुद्रातल्या देश कोणते कोणते इथं इथं अमेरिका नाही येणार, ऑस्ट्रेलिया नाही येणार किंवा बांगलादेश नाही येणार, हे का नाही? हे सगळे आपले रिजन इथं ओशनचे रिजन साईडचे देश आहेत, आठ देश. झालं झालं का? घेऊ का बरी? राहिलं असेल तर बघायचं घरी गेल्यानंतर. तिसरं महत्वाचं आहे, बघा कोणते राष्ट्राध्यक्ष बदलले, कोणते प्राईम मिनिस्टर बदलले किंवा सातव्यांदा आठव्यांदा खूप वेळा निवडून आले तर आयोग डायरेक्ट त्यांचा पक्ष विचारायला आहे, पक्षावर प्रश्न. तुम्ही काय करायचं, पी वाय क्यू मागचे करंट अफेअरचे कसे आले ते एकदा बघा. बघा याओरी मुसेवेनी युगांडाचे सातव्यांदा राष्ट्राध्यक्ष झालेत. या योवेरी मुसेवेनी लिहा, नाव तर अशा अवघड येतं, पण पर्यायामध्ये दिसलं ना आपल्याला लगेच क्लिक होणार. जर आपण इथं बघितलेलं असेल म्हणजे पर्यायामध्ये तुम्हाला असं असं जरी आढळलं तरी लक्षात येतं, कारण करंट अफेअरचं हेच ऍडव्हान ऍडव्हान्टेज असतो, बघता क्षणी आपल्याला उत्तर क्लिक होतं. पण ते आपल्याला कधीतरी आपण बघितलेलं पाहिजे, ऐकलेलं पाहिजे. पक्ष महत्वाचा आहे, कारण पक्षावर आयोगानं दोन तीन वेळेस प्रश्न विचारलेले आहेत. चोवीसला पण विचारला, तेवीसला पण विचारला. त्या पक्षाचं नाव काय? पक्षाचं नाव काय? N R M, National Resistance Movement. कारण इथं पक्षामध्ये पर्याय तयार होऊ शकतात, दोन तीन पर्याय तयार झाला की प्रश्न तयार झाला. युगांडाची राजधानी कंपाला. तर बाकी त्या देशाबद्दल माहिती आहे, स्वतंत्र कधी झाला, विशेष कधी झाला, नाईलचा स्रोत आहे, त्याची अर्थव्यवस्था कशावर डिपेंड आहे, हे पण माहिती पाहिजे. याच्या रिलेटेड काय होईल, आपलं भूगोलाचा अभ्यास व्हायलाय, जीएस सोबत आपलं करंट अफेअर व्हायले. तर याच्यावर प्रश्न येणार ना, निवडणूक कधी झाली, फक्त काय येणार, विजेता कोण आहे, युगांडाचे सातव्यांदा राष्ट्राध्यक्ष कोण झाले, मुसेवेनी, आणि त्यांचा पक्ष N R M, National Resistance Movement. मागच्या वेळेस पण आयोगाने एका पक्षावर प्रश्न विचारला होता. पक्षावर विचारतात, देशावर विचारतात.
झालं. भाषेवर पण प्रश्न विचारतात. मागच्या वेळेस अंदमान निको निकोबारच्या भाषेवर विचारला होता. खूपच जर पेपर अवघड काढायचा असला ना असे प्रश्न मग तयार करतात. सिंपल काढायचा म्हणलं मग साधे साधे विचारतात. तर ह्याच प्रश्नामध्ये त्यांना जर हार्ड मध्ये जायचं असेल तर मग इथं विचारू शकतात. विशेष काय, विषुववृत्तातून जाणारा देश येतो, त्याच्यामध्ये व्हिक्टोरिया, लेक व्हिक्टोरिया आहे, नाईल नदीचा स्रोत आहे ते. नाईल नदी माहिती आहे ना भूगोलामध्ये. राजधानी कंपाला आहे. असं मल्टीलायनर एकाच प्रश्नामध्ये चार पर्याय द्यायचे आणि तो पर्याय करायचा. आता आयोग बदलला आहे, आयोग फॅक्च्युअल डेटाकडून अप्लिकेशन बेस झालाय. पेपरचं तुम्ही अनालिसिस करा, वारंवार आयोगाचे पेपर चाळत राहा, प्रश्नपत्रिका काढा, प्रिंट काढा आणि बघत राहा. प्रत्येक विषय आयोग कसा पॅटर्न सेट करायला आहे, पॅटर्न चेंज होत चालला आयोगाचा दिवसेंदिवस, त्यामुळे अभ्यासाची डेप्थ वाढवावं लागल. झालं का? आता पहिल्यासारखं नाही राहिलं. वन लाईनर गट ब चा पेपर बघितला असेल तर तुम्हाला कळल आयोगाचा दर्जा काय. झालं? घेऊ वरी. झालं का? राहिलं असेल तर लिहून काढा नंतर. बघा हे महत्वाचं आहे, खेलो इंडिया विंटर गेम्स असं लिहा. खेलो इंडिया विंटर गेम्स याची सुरुवात झाली लेह. बघा मागच्या टीसीएस ला प्रश्न आलेला आहे त्याच्यावर, या खेळा खेळ खेलो इंडियावर, खेलो इंडिया हिंदीमध्ये आहे, मराठीमध्ये लिहा. खेलो इंडिया हिवाळी स्पर्धा, खेलो इंडिया हिवाळी स्पर्धा दोन हजार सव्वीस आजपासून सु-, कालपासून सुरुवात झालेली आहे. पण महत्वाचं आहे, मागच्या वेळेस प्रश्न विचारला होता खेलो इंडियावर, खेलो इंडिया विंटर गेम्स कुठे आहे तर लिहा लेहमध्ये, लेह लडाख, त्याच्या समोर लिहा लेह लडाख. हे सगळे हिंदीमध्ये आहे. काय विंटर गेम्स के लद्दाख चरण में कुल सतरा सुवर्ण पदक, हे परत एकदा आपल्याला परत एकदा बघायचंय ज्यावेळेस आपलं डिटेल मध्ये येईल. आता कालपासून तर सुरुवात झाली म्हणून हे टाकलंय, पण याच्या स्पर्धा जिंकल्यानंतर विजेता कोण आहे, उपविजेता कोण आहे, कोण किती जिंकले हे पण लक्षात ठेवावं लागणार. ते त्यावेळेस परत येऊन जाईल आपलं क्रीडा क्रीडा पुरस्कारामध्ये. पण आता काय लक्षात ठेवायचं, खेलो इंडिया विंटर गेम्स कुठं झालाय तर लेह लडाख. याचे पर्याय तयार होऊ शकतात, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश असे वरचे वरचे देश. ठीक आहे, नेक्स्ट हे लिहा. आता बीएसएफ चे नवीन महासंचालक झाले तर आत्ताच प्रवीण कुमार, असे टीसीएस ला प्रश्न विचारतात नियुक्त्यावर. प्रवीण कुमार यांची सीमा सुरक्षा दल यांच्या महासंचालक पदी नियुक्ती झाली. बीएसएफ चे महासंचालक प्रवीण कुमार, प्रवीण कुमार.
जगातील सर्वात मोठं सीमा रक्षक दल मानलं जाते आपलं B S F, border security force. त्याचे संस्थापक आहेत रुस्तुमजी. हे नाही येणार परीक्षेला, पण आपल्याला त्याबद्दल माहिती पाहिजे. कसा पण प्रश्न आला त्याच्या रिलेटेड तर आपल्याला जमला पाहिजे. बीएसएफ ची स्थापना पण लिहा. बीएसएफ ची स्थापना कधी झाली? एक डिसेंबर एकोणीसशे पासष्ट ला. आणि ब्रीदवाक्य जीवनपर्यंत कर्तव्य, due to unto unto the date death. आणखीन पण आहे. बीएसएफ काय करत असतं, जे आपलं बॉर्डर सेक्युरिटी असतात, भारत बांगलादेशच्या सेक्युरिटी फोर्स. नाव लक्षात ठेवायचं प्रवीण कुमार. बघा आता तुमच्या लक्षात राहते, पण ज्यावेळेस जसं आपलं करंट वाढत जाते त्यावेळेस आपला डेटा वाढतो, मग आपल्याला कन्फ्युजन व्हायला सुरुवात होतं. त्यामुळे ज्या दिवशी जे केलं ते पक्क करायचं, ते विसरलंच ना पाहिजे आपलं. झालं? त्याच्या खाली लिहायचं असेल, हे बघा भूगोलाच्या दृष्टिकोनातून महत्वाचा टॉप, भारत बांगलादेश सीमा सगळ्यात जास्त बांगलादेशी, पण आयोग इथं प्रश्न विचारू शकतो किती आहे, सहा हजार तीनशे शहाऐंशी. भूगोलामध्ये तुम्ही लिहिलं असेल बचपन में एम बी ए, हे का नाही झालं ना. भूसीमा सगळ्यात जास्त भूसीमा कोणासोबत आहे? बांगलादेश. बीएसएफचं कामच असते भारत पाकिस्तान जे पाकिस्तान आणि बांगलादेश आपली जी सीमा आहे त्याला काय करणं, सुरक्षित ठेवणं, हेच बीएसएफचं काम असतं. झालं. नाव काय? प्रवीण कुमार. ठीक आहे. आणि शेवटचं कोणता हिरो आहे? पवन कल्याण. माहित आहे का पवन कल्याण कोण येतं? पवन कल्याण कोण येतं? आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री आहेत. पिक्चर बघितले असताना पवन कल्याणचे? हा, कोणता एखादा फेवरेट पिक्चर पवन कल्याणचा? हा, लुंगी डान्स. पवन कल्याण चांगला नेता आहे तिकडं. बघा त्यांचं पहिला आहे भारत. बघा पवन कल्याण दुर्मिळ समुराई मार्शल आर्ट सन्मान मिळाला पहिला भारतीय ठरलाय. त्यामुळे प्रश्न येऊ शकतो पहिला भारतीय, मग इथं पर्याय बी तयार होऊ शकतात. पवन कल्याण टाकतान, पुन्हा महेश बाबू टाकतान, पुन्हा काय आणखी तुमचा फेवरेट कोणता? रणबीर कपूर, अल्लू अर्जुन, यशराज टाकू शकतात, काही पण टाकू शकतात ना. मग लक्षात ठेवायचं पल्ल्या पवन कल्याण यांनी काय केलेलं आहे, मार्शल आर्ट्स मध्ये समुराई जे असतं जपान जपानचं त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलंय आणि ते पदक मिळवलंय. आणि आंध्र प्रदेशचे कोण येतं? उपमुख्यमंत्री येतं. दुर्मिळ समुराई मार्शल आर्ट सन्मान मिळवला पहिला भारतीय पवन कल्याण. माझाच फोटो टाका म्हणत होता असा एखादा, पवन कल्याण आला तिथं, होय साईडला ठेवा का याच्यात असं विसरत नाही तुम्ही. जसं डायग्राम बघितलं की अरे पवन कल्याण होता कडे तिथं, मग लगेच क्लिक होतं तुम्हाला. चला ठीक आहे, लिहिलं का बघा एक. आणि शेवटचं तुमच्यासाठी चार लाईन आहे, लिख दी मैंने. हम्म.
कोणाला जर हिंदी चांगली येत असेल तर म्हणून दाखवा चांगल्या आवाजामध्ये. हा, ठोकरे खाता हूं पर शान से चलता हूं, मैं खुले आसमान के नीचे सीना तान के चलता हूं, मुश्किलें तो साज है जिंदगी का, उठूंगा गिरूंगा फिर उठूंगा और आखिर में जीतूंगा, मैं यूं ही ठान के च, ठान के चलता हूं. तुमच्यासाठी रोज काहीतरी द्यावं लागेल, असं कविता पंक्ती काही नाही भेटलं की तयार करावं लागते. हं? पडायचं उठायचं पडायचं उठायचं, पण मैदान सोडायचं नाहीये. हम्म, हे का नाही? एक प्रिलिम गेली जाऊ द्या, दुसरी जाऊ द्या, तिसरी जाऊ द्या, पण जोपर्यंत तोपर्यंत मैदान सोडून पळून जायचं नाही. हे का नाही? रण छोडदास नाही व्हायचं, रन छोड़ के नहीं भागने का. जब तक जान है तब तक लड़ेंगे हम, इस कदर लड़ेंगे. अं? हे लिहून घ्यायचं तर लिहून घ्या, शेरो शायरी. हं? टाकून दिली काहीतरी, चला रोज रोज. कालचं काय होतं? अकड तोडणी है उन मंजिलों को, काय जिन्हें अपने ऊंचाई पर घमंड है. जसं की आपली एमपीएससी ची आकड आहे, आपल्याला तोडून टाकायची. आपण पोस्ट मिळालं तर आकड तोडू शकतो, तर ती आपल्याला तोडून टाकते. हं? चला एकदा लास्ट जाता जाता चालू घडामोडी फास्ट मध्ये रिवाइज करूयात आपण. चला, काय पहिली घडामोडी? संदीप शिंदे यांचं काय लोक गोव्याचे लोक आयुक्तपदी काय झाली त्यांची नियुक्ती झाली. दुसरं, पहिला भारतीय open sea marine fish farming कुठं झाला? अंदमानमध्ये. तिसरं, सागर मैत्री मिशन संयुक्त मोहीम कोणात आहे? भारतीय नौदल आणि डीआरडीओ. ठिकाण कुठे आहे? कोची. आणि धोरण कोणतं आहे? महासागर. लक्षात ठेवा. बघा, योवेरी मुसेवेनी युगांडाचे सातव्यांदा राष्ट्राध्यक्ष झाले. त्यांच्या पक्षाचं नाव काय? एन आर एम. लक्षात राहू द्या, एन आर एम. परत खेलो इंडिया विंटर गेम्स कुठं सुरुवात झाला? लेह, लेह लडाख. परत बीएसएफ चे नवीन महासंचालक प्रवीण कुमार. आणि ते जे काय पवन कल्याण काय आहे तर मार्शल आर्ट्स मध्ये सन्मान मिळवणारे पहिले भारतीय. एवढ्या साऱ्या घटना आहेत आजच्या दिवसाच्या. ठीक आहे, काही डाऊट? चला झालं, घ्यायचा अभ्यास का जाता? अ बोर व्हायले. अ महा काय न्यायव्यवस्था होतं का? वाचलं सगळ्यांनी? सगळे कलम वाचले, तरतुदी वाचल्या? प्रश्न विचारू का घेऊ? तुम्हाला कसं वाटतंय? अभ्यास केला? केला. चला एकदा काय काय महत्व.